मागील काही दिवसांपासून मराठीवरून राज्यामध्ये होत असलेले वाद आता आणखीनच चिघळताना दिसत आहेत. कर्नाटक राज्य परिवहन मंडळाच्या बसच्या कंडक्टरला marathi बोलण्याच्या कारणावरून बेळगावमध्ये शुक्रवारी मारहाण झाल्याचं कळतंय. दोन प्रवासी marathi बोलत असताना त्यांनी कंडक्टरला सुद्धा कन्नडऐवजी marathi बोलण्यास सांगितलं. त्यानंतर त्यांच्यामध्ये बाचाबाची झाली आणि काहीच क्षणात या बाचाबाचीचं परिवर्तन हाणामारीमध्ये झालं. खरं पाहायचं तर महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमा परिसरात भाषिक वाद हा काही नवा नाही, पण आता या ताज्या प्रकरणानंतर आंतरराज्यीय बस सेवा तात्पुरती खंडित करण्यात आलेली आहे. बेळगावहून महाराष्ट्राला जाणाऱ्या बस आता सीमेजवळ असलेल्या कोगनोली चेकपॉईंट पर्यंत, तर महाराष्ट्रातून कर्नाटकला जाणाऱ्या बस या कागल तालुक्यापर्यंत सेवा देतात. नेमकं हे प्रकरण काय आहे, यामध्ये कंडक्टरने, पोलिसांनी आणि महाराष्ट्रातील परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. Belgaum तालुक्यात शुक्रवारी दुपारी ही घटना घडली. KSRTCचे कंडक्टर महादेव हुक्केरी यांनी बसमधून प्रवास करणाऱ्या दोन विद्यार्थ्यांना मराठीऐवजी कन्नडमध्ये बोलण्यास सांगितलं होतं. मला marathi समजत नाही असं उत्तर त्यांनी दिल्यानंतर प्रवासी आणि कंडक्टरमध्ये वाद निर्माण झाला आणि यानंतर 51 वर्षीय हुक्केरी यांना marathi जमावाकडून मारहाण करण्यात आली. या घटनेनंतर कर्नाटकमध्ये शुक्रवारी तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. या घटनेची माहिती पसरताच कर्नाटक नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते शनिवारी बस स्थानकावर गेले आणि त्यांनी महाराष्ट्रातून आलेल्या बसेसची तोडफोड करायला सुरुवात केली. बसेसवर असलेल्या marathi मजकुराला सुद्धा काळं फासण्यात आलं. शनिवारी महाराष्ट्रातील बस चालकाला कर्नाटकातील चित्रदुर्ग येथे कन्नड बोलण्यावरून मारहाण करण्यात आली. या दोन घटना एकमेकांशी संबंधित असल्याचं म्हटलं जात आहे. या घटनेला प्रत्युत्तर म्हणून आता शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी कोल्हापूर मध्यवर्ती बस स्थानकात उभ्या असलेल्या कर्नाटकच्या बसेसना सुद्धा काळं फासलंय आणि भगवे झेंडे बांधलेत. दरम्यान महादेव हुक्केरी यांनी ANI या वृत्तसंस्थेशी संवाद साधला. त्यावेळी डोळ्यात पाणी आणून 51 वर्षीय कंडक्टर हुक्केरी यांनी आपल्याबरोबर घडलेल्या प्रकाराची माहिती दिली. ते म्हणाले की, मी बसमध्ये तिकीट फाडत होतो. बसमध्ये अधिकतर महिला प्रवासी होत्या. कर्नाटकमध्ये महिलांना बस प्रवास मोफत आहे. एक marathi जोडपंही प्रवास करत होतं. त्या महिलेने माझ्याकडे दोन मोफत तिकिटांची मागणी केली, मात्र केवळ महिलांनाच बस प्रवास मोफत आहे असं सांगून मी एकच मोफत तिकीट देणार असल्याचं सांगितलं. त्यावरून त्यांनी marathi बोलण्याचा मुद्दा काढत माझ्याबरोबर वाद घातला. मला marathi समजत नाही असं मी त्यांना सांगितल्यानंतर बसमधील 7 ते 8 प्रवाशांनी मला मारहाण केली. दरम्यान हुक्केरी यांच्यावर बेळगावमधील रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत. पोलिसांनी या प्रकरणात 4 जणांना ताब्यात घेतलंय. आज न्यायालयाने यातील 3 जणांची 14 दिवसांसाठी न्यायालयीन कोठडीत रवानगी केली आहे. तर या प्रकरणातील अल्पवयीन मुलीला सुद्धा सुधारगृहामध्ये पाठवण्यात आलेलं आहे. या एकूण प्रकरणाबद्दल आयुक्त इयाडा मार्टिन मार्बानियांग यांनी देखील ANI ला माहिती दिली आहे. पोलिसांची भूमिका स्पष्ट करताना आयुक्तांनी म्हटलं की काल मारिहाल पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवण्यात आली. यानुसार KSRTC बस कंडक्टरने असा आरोप केलाय की भाषिक मतभेदाच्या कारणावरून 4-5 जणांनी त्यांच्यावर हल्ला केला होता. पोलिसांनी या प्रकरणातील 4ही आरोपींना सध्या ताब्यात घेतलंय आणि पुढील चौकशी सुरू आहे.
दरम्यान या प्रकरणात महिलेने सुद्धा कंडक्टर विरुद्ध पोलिसांकडे तक्रार दाखल केली आहे. कंडक्टरने आपला विनयभंग केला, इशारे करून तिला धमकावलं असं या महिलेचे आरोप आहेत. पोलीस तटस्थपणे कायद्याने ही परिस्थिती हाताळतायत. हा मुद्दा भावनिक असल्यामुळे याबाबत आंदोलन होतंय, पण आंदोलनकर्ते सुद्धा पोलिसांना सहकार्य करत असल्याची माहिती आयुक्त मार्बानियांग यांनी दिली. दरम्यान या कथित हल्ल्या प्रकरणानंतर महाराष्ट्र परिवहन मंत्री प्रताप सरनाईक कर्नाटक सरकार जोपर्यंत या मुद्द्यावर आपली भूमिका स्पष्ट करत नाही तोपर्यंत कर्नाटकला महाराष्ट्रातून जाणारी बस सेवा पुन्हा सुरू करणार नाही अशी ठाम भूमिका घेतलेली आहे. या एकूण प्रकरणातील पुढील अपडेट्स पाहण्यासाठी loksatta.com या साईटला आणि लोकसत्ताच्या YouTube चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.